वाचन उपक्रमाअंतर्गत आजची गोष्ट क्रमांक आठ वाचूया. गोष्टीचे नाव आहे मुनमुन आणि मुन्नू. या गोष्टीतील पात्र आहेत रमा, राणी, मुनमुन आणि कबूतर.
एके दिवशी रमाच्या घरात दोन कबुतरे आली. रमा त्यांना पाहण्यासाठी अंगणात गेली. रमाला कबुतरांचे घरटे दिसले. रमा वर चढून घरटे पाहू लागली. राणी सुद्धा घरटे पाहण्यासाठी तेथे आली. घरट्यात अंडे पाहून दोघीही खूप खुश झाल्या. राणीने पाहिले की मुनमुनही तेथे आली आहे. रमाने मुनमुनला तेथून पळवून लावले. मुनमुन पुन्हा फिरून तेथेच परत आली. रमाने मुनमुनला दूध पाजले. त्या दोघी मुनमुनला रोज दूध देऊ लागल्या देऊ लागल्या. मुनमुन रोज यायची, दूध प्यायची आणि निघून जायची. रमा आणि राणीला एके दिवशी अंड्याला तडे गेलेले दिसले. अंड्यातून पिल्लू बाहेर आले. रमा आणि राणीने त्याचे नाव ठेवले मुन्नू.
अशा नवनवीन गोष्टींसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.